फर्स्ट शॉप आहे कुर्तीचं. दादा कशा आहेत कुर्ती या? दोनशे रुपये. लॉंग आहेत की शॉर्ट आहेत? कोणती? ओके नाईस. तर इथे टू हंड्रेडला तुम्हाला बॅग बघायला मिळतील. आणि पॅट दादा हे शंभर, कोण कोणता बी ना तुम्हाला इथे शंभर रुपयाला सेल लागलाय. कुठचाही घ्या तुम्हाला शंभरला मिळेल बघा. ह्याच्यामध्ये तर हे टू हंड्रेडला तुम्हाला फुल कुर्तीज वगैरे मिळतील आणि ह्याच्यामध्ये पॅटर्न, कलर, सायझेस सगळे अवेलेबल आहेत. ओके, हा पण शंभर रुपये. आणि ह्या ग्रीन कलरच्या ह्या पण शंभरला चार आहेत. वाव. चपला कुठच्या पण? तर या जुती आहेत तुम्हाला दोनशेला मिळतील. कुठचा पण ना? ओके, तर इथे तुम्हाला शंभर रुपयाला खूप सारे मस्त मस्त इयरिंगचे ऑप्शन आहेत खूप. ओके, म्हणजे एम पासून डबल एक्सेल पर्यंत यांच्याकडे सायझेस आहेत. आणि कुठचंही घ्या, कोणता बी टू फिफ्टी आहे ना? ओके, तर कुठचा पण घ्या तुम्हाला टू फिफ्टी आहे. त्याच्यामध्ये फॅयर एक्सेसरीज बघायला मिळणार आहेत. कशा आहेत दादा? शंभर रुपये कुठचं पण. आणि इकडचे? ओके, तर इक- तुम्ही हळदी कुंकवासाठी खूप मस्त ऑप्शन्स आहेत बघा. या साड्या पाचशे. ओके, कुठची पण ना? कोणसा बी ना? नाईस. दादा बँगल्स कसे आहेत या? टू फिफ्टी सेट है ना पूरा? ये टू फिफ्टी का है सब. गाऊन आहेत ना?
हा, गाऊन.
कसे ते?
दोनशे ढाईशे.
ओके, तर हे टू हंड्रेड आहेत आणि हे टू फिफ्टी आहेत. ये वाला डेढ़ सौ, इसमें कुछ कम? फिक्स रेट है. ओके, फाईव्ह हंड्रेड. ओके का? ओके, तर ह्या टू हंड्रेडच्या आणि ते सेल आहे बघा, हे टू हंड्रेडला मिळतील. द्या चारशे. आणि दोनशे वाल्या कोणत्या? हे कितीच आहे दादा? हे कितीच आहे? ओके, तर हे अडीचशेला थ्री पीस आहेत ना हे? थ्री. दादा कशा आहेत या बॅग? सोळाशे. ब्लाऊजचा सेक्शन आलाय, खूप मस्त असा डिझायनर ब्लाउजेस आहेत. अ, कसे आहेत हे? आठशे पन्नास. वाव. नमस्कार, तुमची गरज माझी नजर म्हणजेच करण the explorer या आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये मी स्वतः करण तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत करतो. तर मंडळी, खूप दिवसानंतर हा व्हिडिओ घेऊन आलोय, कारण की काही कारणास्तव व्हिडिओ थांबले होते, परंतु आज पुन्हा एकदा आपण आलो आहोत खरेदीचं माहेरघर म्हणजेच दादर. तर आज आपण बघणार आहोत स्ट्रीट शॉपिंग. आणि आता मी एक्झॅक्टली कुठे आहे तर दादर वेस्टला आलात की तुम्हाला विसावा हॉटेल हे सगळ्यांनाच माहीत असेल. विसावा हॉटेलची जी लेन आहे त्या लेनला मी एक्झॅक्टली उभा आहे. आणि आता त्या लेनमध्ये आपण शॉपिंग बघायचे की स्टार्टिंग रेंज काय आहे, काय काय व्हरायटीमध्ये कपडे वगैरे किंवा ज्वेलरी किंवा अजून काय वेगवेगळ्या गोष्टी, कारण की हे मार्केट असं आहे की प्रत्येक हप्त्याला चेंज होत असतं. तर मी तर एक्सायटेड आहे, तर तर म्हटलं की तुम्हाला सुद्धा माझ्यासोबत शॉपिंग करायला घेऊन जावं. आणि टायमिंग आहे दुपारी बारा ते रात्री साडे दहा अकरा वाजेपर्यंत असतं. मंडेचं थोडंफार बंद असतं मार्केट, पण बाकीचं मार्केट चालू असतं. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. Let's go guys. First shop आहे कुर्तीचं. दादा कशा आहेत कुर्ती या?
दोनशे रुपये. लॉंग आहेत की शॉर्ट आहेत? शॉर्ट. ओके, तर या शॉर्ट कुर्ती आहेत आणि ह्या तुम्हाला दोनशेला मिळतील आणि प्युअर कॉटन मध्ये आहेत बघा. आणि हे खणाच्या कशा आहेत? ह्या कशा? Two fifty. Okay, तर हे खणाची कुर्ती आहे, अं, तर ही टू फिफ्टीला आहे आणि ही लॉंग मध्ये आहे. ओके, म्हणजे या मागच्या लॉंग आहेत त्या टू फिफ्टी आहेत आणि ह्या टू हंड्रेड. ओके, तर ज्या शॉर्ट कुर्ती आहेत त्या तुम्हाला टू हंड्रेडला मिळतील बघा. सी, त्या शॉर्ट आहेत आणि ज्या लॉंग आहेत त्या टू फिफ्टीला आहेत. नाईस. दादा, ही बॅग कशी आहे? कोणती? Okay, nice. तर इथे टू हंड्रेडला तुम्हाला बॅग बघायला मिळतील आणि पॅटर्न खूप छान आहे बघा. नाईस. हे मटेरियल काय असं आहे? रॅक्झिन. ओके, तर रॅक्झिनचं मटेरियल आहे आणि ह्या टू फिफ्टीला आहेत बघा. खूप मस्त मस्त बॅग आहेत. नाईस. ही मोठी साईज आहे, तर ही पण तुम्हाला टू फिफ्टीला मिळेल. Then सगळ्यात मोठी साईज ही आहे. ये भी two fifty, two hundred. Okay, sorry. तर ही पण टू हंड्रेड आहे बघा. टू फिफ्टी नाही, टू हंड्रेड. नाईस. ये कपडा आहे ना? ओके, तर हे जूट्स आहे. नाईस. तर इथली कुठची बॅग आहे तुम्हाला टू हंड्रेडला मिळेल. नाईस, खूप मस्त कलेक्शन आहे. मुलांचे कपडे आहेत. कसे आहेत हे? कौन सा भी पेअर आहे ना? ये पॅन्ट और टी शर्ट आहे ना? तर हा सेट आहे पॅन्ट आणि टी शर्टचा, म्हणजे कुठचंही घ्या तुम्हाला इथे दोनशेला मिळेल. ते छोट्या हुडी पण आहेत बघा छोट्या मुलांसाठी, त्याच्यामध्ये पण सेट आहे पॅन्ट आणि वरचं टी शर्ट. त्याच्यामध्ये कलर ऑप्शन खूप आहेत. नाईस, सुंदर. कसे आहेत मोठे? दोनशे. Collar, without collar. Okay, तर इथलं कुठचंही घ्या तुम्हाला दोनशेला मिळेल. हे बघा, हे कॉलरवाले आहेत. कॉटन क्या मटेरियल आहे? कॉटन.
कॉटन में भी है और रियॉन में भी है.
ओके, लिओन कॉटन मिक्स आहे. त्याच्यानंतर हे हे फुल स्लीव्ह आहेत ना? हे फुल हँड आहेत, ते पण तुम्हाला टू हंड्रेडला मिळतील. त्याच्यामध्ये चैनवाले सुद्धा आहेत. Then त्याच्यानंतर इकडे हुडी आहेत. ह्या कशा आहेत? ओके, तर हे पण टू हंड्रेडला आहेत. नाईस. कसे आहेत हे? आठशे पन्नास. वाव, तर हे तुम्हाला एट फिफ्टीला मिळणार. आणि हे मटेरियल काय असतं?
बाजूला कपडा राहतो.
ओके, हा सिल्क.
सिल्क आहे.
ओके, थ्री पीस आहे की टू पीस आहे? ओके, तर साडेआठशेला तुम्हाला थ्री पीस मिळणार आहे. खूप मस्त आहे बघा. आणि अं, कुठचाही घेतला तरी एट फिफ्टी आहे ना? Okay, nice. तर थ्री पीस आहे, त्याच्यामध्ये कॉटन आहे, लिनन आहे, त्याच्यानंतर जॉर्जेट सुद्धा दिसतंय मला. आणि त्याच्या नेक वगैरे बघ. आणि सायझेस काय आहेत आपल्याकडे? ओके, एम एल एक्सेल आणि डबल एक्सेल, म्हणजे एम टू डबल एक्सेल पर्यंत यांच्याकडे अवेलेबल आहे. नाईस. ब्लाऊजचं सेक्शन आलंय, खूप मस्त असं डिझायनर ब्लाउजेस आहेत. अं, दादा, स्टार्टिंग काय आहे? हा दादा, स्टार्टिंग कशी असेल? अं, किती आहे स्टार्टिंग आहे? साडेतीनशे. हे प्लेन वाले?
Okay, ह्याच्यामध्ये स्लीव्ज आतमध्ये आहेत की स्लीवलेसच आहे? ओके, तर याच्या आतमध्ये स्लीव्ज सुद्धा आहेत आणि तुम्हाला जर स्लीवलेस हवं असेल तर स्लीवलेस पण आहे. स्टार्टिंग आहे साडेतीनशे आणि त्याच्यानंतर हेवी हेवी होत जात आहेत बघा. त्याचं तशी त्याची प्राइस रेंज चेंज होणार आहे. जसे हेवी आहेत तसे त्यांचं अस्तर पाठू आतमध्ये अस्तर वेगळं आहे बघा. नाईस, म्हणजे जसे हवे तसे तुम्ही इथे घेऊ शकता. मॅचिंग साडीवरती वगैरे घेऊ शकता. क्राऊड तुम्हाला सांगून जातं की इकडे नक्की काय व्हरायटीमध्ये तुम्हाला मिळून जाते. सो इथे मस्त आहे. स्टार्टिंग इथे थ्री फिफ्टी आहे. स्टार्टिंग रेंज काय आपल्याकडे? Starting six fifty.
Six fifty, eight
Dress piece आहे ना ये? Okay, two fifty, eight fifty.
उधर लेके eight fifty,
Okay, पूर्ण थ्री पीस बनणार ना याच्यात?
material eight fifty, four piece material बनवायला लागल.
ओके, तर हे फोर फिफ्टीचं आहे, मटेरियल आहे, ते ड्रेस पीस आहेत आणि हे थ्री फिफ्टी आहेत. अं, हे cotton?
Cotton
Okay, fix rate eight fifty.
eight fifty, six fifty.
हे कॉटन आणि हे काय आहे?
Chanderi
Chanderi. Okay, nice. तर हे चंदेरी आहे आणि ते कॉटन आहे. त्याच्यानंतर रेडीमेड ड्रेसेस, ते ड्रेस रेडीमेड आहेत.
सगळे पीस आहे, सगळे पीस आहे.
ओके, सगळे पीसेस आहेत. म्हणजे इथे तुम्हाला मटेरियल मिळून जाईल ड्रेसचं. सुंदर, नाईस. दादा, कशा आहेत या बॅग?
वो सोलह सौ का है, क्वालिटी अच्छा आएगा वो.
सोळाशे. ओके ओके, ही सोळाशे म्हणजे स्टार्टिंग सोळाशे आहे का आपल्याकडे? आणि ती कशी असेल रेडवाली?
ये साढ़े छः सौ का है, छः सौ कमी करके मिलेगा.
साडे ओके, सिक्स फिफ्टी. हा, म्हणजे बार्गेनिंग होते.
हाँ, कम करके सब मिलेगा.
ओके, म्हणजे ती साडेसहाशेला आहे, तुम्हाला बार्गेनिंग करावी लागेल. बार्गेनिंग इथे होते, म्हणजे सगळ्यात कमी होते. त्याच्या बाजूलाच हे स्टॉल आहे. अं, की तरी ते तुम्हाला जर टॉय घ्यायचे असतील तर कोणतेही घ्या, कुठचाही शंभरला ना?
काही सर्व.
ओके, तर कुठचंही घ्या, तुम्हाला शंभरला मिळेल. सॉरी हा ताई, तर कुठचंही घ्या, तुम्हाला शंभरला मिळेल. खूप मस्त मस्त टॉयज आहेत. अं, जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही परचेस करू शकता. हे बघा काय दादा, हे शंभर कोण कोणता बी ना, तुम्हाला इथे शंभर रुपयाला सेल लागलाय. कुठचाही घ्या, तुम्हाला शंभरला मिळेल. बघा, ह्याच्यामध्ये खूप पॅटर्न आहे, जेवढे मी हातात घेऊन दाखवू शकत नाही, सो तुम्ही बघा. हे छोटं पॅकेट पण. ओके, तर हे पण तुम्हाला शंभरला मिळेल. खूप मस्त मस्त आहे. वाव. त्याच्यानंतर हे आता जे ट्रेंडिंगला चालू आहे, तुम्ही लग्नात वगैरे घेऊन जाऊ शकता साडीवरती मॅचिंग असं. हे सगळे आहे तिथे. हे कितीच आहे दादा? हे कितीच आहे? ओके, तर हे अडीचशेला थ्री पीस आहेत ना? हे थ्री पीस आहेत ना? तर हे अडीचशेला तुम्हाला तीन पीस मिळतील. त्याच्यानंतर हे बघा, इथे बॅग आहे छोट्या, ज्या तुम्ही मेकअपसाठी वगैरे यूज करू शकता. ह्याच्यामध्ये पण तीन पीस आहेत. हे कितीच आहे? ओके, तर हे तीनशेचं आहे आणि हे थ्री सेटच आहे. सगळ्यामध्ये तीनच पीस आहे. ओके, आणि हे कसे छोटे पाऊच? साठ रुपये. आणि जर क्वांटिटीमध्ये घेतले तर, जर घेतले तर असं म्हणजे डझन, दोन डझन, तीन डझन, पन्नास रुपये. Okay, nice. So आता हळदी कुंकू चालू आहे, तर तुम्ही इथे येऊन घेऊ शकता मस्त. आणि हे कसं आहे sari pouch? One fifty. Okay, द्या चारशे. आणि दोनशे वाल्या कोणत्या? ओके, so ह्या तुम्हाला चारशेला मिळतात.
चलो four hundred two hundred four hundred two hundred four hundred two hundred.
मस्त, म्हणजे क्वालिटी खूप छान आहे. हे बघा कलर,
पीस बोलिए मैडम. कपड़ा है, सिलाना पड़ेगा दीदी.
वाव.
कापड है, कापड है, शिवायची कापड है.
एक सहा सात झीपच्या बॅग्स तुम्हाला इथे बघायला मिळते. सुंदर आहेत, चारशे रुपयाला का? ओके, तर ह्या टू हंड्रेडच्या आणि इथे सेल आहे बघा, हे टू हंड्रेडला मिळतील. हो, सगळं ट्रेंडिंग ट्रेंडिंग गोष्टी तुम्हाला इथे बॅग्स मिळतील बघा. नाईस. ही पण टू हंड्रेड आहे, ज्याच्यावरती टेडी आहे छोटा. ही खूप मस्त प्रिंटेड मध्ये आहेत, टू हंड्रेडलाच आहेत. ह्या मोठ्या आहेत, त्या पण टू हंड्रेडला मिळतील. कशा आहेत या बॅगा? तीनशे. ओके, तरी छोट्या मुलांच्या आहेत बघा, तीनशेला तुम्हाला मिळतील. नाईस. Five hundred. Okay, तर ह्या फाईव्ह हंड्रेड आहेत बघा, मस्त आहेत. सी, याच्यामध्ये खूप पॅटर्न्स वगैरे आहेत. त्याची जशी जशी पॅटर्न चेंज होतात तशी तशी त्याची प्राइस चेंज होते. आणि छोट्या मुलांच्या तर ते थ्री हंड्रेड आहेत. बार्गेनिंग केलं तर तुम्हाला मिळून जातं. ते वन फिफ्टीला सिंगल ना? ओके, तर हे एकशे पन्नासला सिंगल आहेत बघा. कापड चांगलं आहे, शॉर्ट्स आहेत या. Then हे एक थोडं स्किनी असतं. हे कसे आहेत? One fifty.
नाही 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 त्यालाच बघ असे आणले होते वेगळे.
प्लाझोच्या सेक्शन वरती आलोय. कसे आहे ते?
टू हंड्रेड का है.
कोणसा बी?
हाँ, कोई सा भी लो.
ओके, सो इथे तुम्ही कुठचंही या, तुम्हाला टू हंड्रेडला मिळेल. Then हा पण ना? ओके, हे कॉटन आहे ना? तर याच्यावरती खूप मस्त प्रिंट केले बघा आणि हे तुम्हाला टू हंड्रेडला मिळणार आहे. ची लेंथ आहे, लेंथ क्या होगी इसकी?
टू हंड्रेड का ये
Length length height.
Height वो है तीन है, तीन है.
ओके, तर हे हाईट तीन फीट आहे. सो टू हंड्रेडला आहे. हे प्लाझो आहे, त्याच्यानंतर थोडे स्किनी सुद्धा आहेत. सो मस्त आहे. काका कसे आहेत हे?
तीस रुपये.
कुठलाही?
एक लाईन पन्नास वाले आहेत, इकडचं आहे.
ओके, हे वाले.
हा, हे पन्नास, बाकी सर्व.
ओके, तर हे इयर कप आहे, ते तुम्हाला पन्नासला मिळते. बाकी हे जे इयरिंग्स आहेत ना, ते तुम्हाला तीसला मिळून जाते. खूप व्हरायटी आहे त्याच्यामध्ये, खूप जास्त, आणि प्राइस खूप कमी आहे, त्याच्यामुळे मस्त आहेत. नाईस. एवढे सगळे आहेत बघा.
ही चार लाईन पन्नास वाले, बाकी तीस.
ओके, ह्या ज्या चार लाईन आहेत या चार त्या तुम्हाला पन्नासला आहेत आणि बाकी ज्या आहेत त्या तुम्हाला तीसला मिळते. नाईस. ये वाला डेढ़ सौ, इसमें कुछ कम? फिक्स रेट आहे. ओके, सो इथे तुम्हाला फिक्स रेट बघायला मिळेल आणि इथे तुम्हाला टोट बॅग पण आहेत. अं, ही कशी आहे? ओके, then starting क्या है? कौन सा है ये? छोटा वाला. ओके, तर इथे स्टार्टिंग आहे शंभर रुपये आणि ही आहे शंभर. ये मटेरियल क्या रहता है?
ये रेक्सिन कपड़ा है.
ओके, रज रजीन कपडा बोलतोय तो. आणि इथे तुम्हाला जर टिफिन बॅग हवे असतील तर ह्या सुद्धा आहेत. कसे?
वो एक सौ बीस का है.
एक सौ बीस. ओके, तर ह्याला एक झिप आहे आणि कॅनव्हास. ओके, नाईस, तरी मस्त आहे.
दो सौ रुपये का.
लॉन्ग कुर्ती है ना? और ये फैब्रिक क्या है?
Cotton.
Cotton. Okay, तर हे टू हंड्रेडला आहेत बघा. खूप मस्त असं कलेक्शन आहे. लॉंग कुर्ती आहे त्या आणि याच्यामध्ये कलर तुम्हाला जर व्हायब्रंट हवे असेल तर व्हायब्रंट सुद्धा आहेत, जर लाईट हवे असेल तर लाईट सुद्धा आहेत. म्हणजे तुम्हाला खूप ऑप्शन्स इथे बघायला मिळतील. आणि आता आपण पुढे जाऊया, कारण की आताच एवढं मार्केट कव्हर करून झालं, अजून एवढं पूर्ण करायचं आहे. सो चला. काऊन आहेत ना?
हाँ, गाउन दोनशे है, ढाई सौ.
कसे ते? ओके, तर हे टू हंड्रेड आहेत आणि हे टू फिफ्टी आहेत.
हा दोनशे.
याच्यामध्ये काही कमी नाही दादा होणार?
नहीं,
ओके, म्हणजे फिक्स रेट आहे.
फिक्स रेट है, प्योर कॉटन रहेगा.
आणि ओके, कॉटन कलर वगैरे जाणार नाही ना याचा? ओके, नाही. त्याच्यामध्ये कलर खूप आहेत, खूप जास्त कलर आणि तुम्हाला पॅटर्न जसे हवे तसे मिळतील. आणि ते पाचशे कसे आहेत? तीनशे, म्हणजे तीनशे लास्ट आहे. ओके, त्यातलं दा बघू जरा एक पीस. वाव, खूप मस्त प्रिंट केलं बघा आणि खूप छान आहे. नाईस. वन फिफ्टी. आणि हे
वन फिफ्टी.
आणि ह्या चार?
दोनशे.
ओके, वा, वन फिफ्टी. नाईस. आणि हा सेट कसा आहे?
हाँ, सौ.
ओके, तर हे तुम्हाला शंभरला मिळेल. नाईस. हे कसे माळ तणमणी कसं आहे? Two hundred. Okay, तर हे वन फिफ्टी, वन फिफ्टी आणि हे two hundred.
हाँ, वन.
Nice, with earrings आहेत. आणि हे खाली छोटे चोकर पण बोलू शकता किंवा चिंचपेटा पण आहे. नाईस.
हे पॅक करू.
कसे आहे ते? कोण आहे ते?
कोण आहे ते? हे
ते दोनशे रुपयाला आहे.
ओके, तर हे टू हंड्रेड आहे. त्याच्यानंतर म्हणजे इथलं कुठचंही दोनशे आहे का याच्यामधलं? ओके, तर हे टू हंड्रेड आहे. त्याच्यानंतर हा सेट कसा आहे ताई?
तो पाचशे रुपये.
ओके, तर हा पाचशेला आहे. नाईस. म्हणजे इथे तुम्हाला खूप ऑप्शन्स आहेत, तुम्ही चेक करू शकता. आणि या इयरिंग कशा आहेत छोट्या?
शंभर रुपये.
शंभर. ओके, तर हे शंभरला आहे बघा. आणि इथे खूप सगळे ऑप्शन्स आहेत, तुम्ही स्वतः येऊन व्हिजिट करून बघू शकता. इथे मोत्यांचे पण खूप माळ आहेत बघा, म्हणजे ऑप्शन खूप आहेत. दादा बँगल्स कसे आहेत या? टू फिफ्टी सेट है ना पूरा? ये टू फिफ्टी का है सब. और ये वाले
वो वन फिफ्टी का चार,
वन फिफ्टी का चार. नाईस. आणि हे कसे आहेत?
पन्नास रुपये डझन,
पन्नास रुपये डझन. ह्या सेम कुठची?
पन्नास रुपये डझन,
ओके, तर ते कुठची तुम्ही याच्यामध्ये डझन मध्ये घेतला तर तुम्हाला फिफ्टी रुपीज डझन मिळेल. आणि then ह्या आहे त्या टू फिफ्टीला सेट आहे. आणि ह्या कशा आहेत?
One fifty.
Okay, किती आहेत त्या? एक दोन तीन चार पाच चार आठ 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 बारा पंधरा बारा आहेत. आणि ह्या वन फिफ्टीला तुम्हाला मिळतील. नाही या साड्या पाचशे. ओके, कुठची पण ना, कोणसा भी ना? नाईस. तर खूप मस्त पॅटर्न आहेत बघा या साड्यांचे, कलर खूप छान छान आहेत आणि तुम्हाला इथे पाचशेला मिळतील. नाईस, विथ पॅकिंग मिळणार आहे तुम्हाला, पाचशे रुपयाला आहेत बघा. खूप सुंदर साड्या आहेत, कलर ऑप्शन्स खूप आहेत, then pattern पण खूप आहेत. मस्त. कौन सी साड़ी है ये? बनारसी. बनारसी सिल्क है क्या? ओके, तर या बनारसी सिल्क साड्या आहेत बघा, खूप ऑप्शन्स आहेत आणि तुम्हाला कुठची साडी इथे तुम्हाला पाचशेला मिळणार आहे. मस्त, विथ ब्लाऊज पीस ना? ओके, हेअर एक्सेसरीज बघायला मिळणार आहेत. कशा आहेत दादा? शंभर रुपये कुठचं पण. आणि इकडचे? ओके, तर इक- तुम्ही हळदी कुंकवासाठी खूप मस्त ऑप्शन्स आहेत बघा. हे कुठचंही घ्या तुम्हाला शंभरला मिळणार आहे. त्याच्यानंतर हे छोटे छोटे पर्ल्स आहेत, ते पण शंभर रुपयाला मिळतील. आणि हळदी कुंकवासाठी खूप मस्त ऑप्शन आहेत जर तुम्ही घेत असाल तर. आणि काय कमी होणार का याच्यामध्ये क्वांटिटीमध्ये घेतलं तर? ओके, सो बार्गेनिंगचा ऑप्शन आहे यांच्याकडे, पण हळदी कुंकवासाठी छान ऑप्शन आहेत. मस्त, शंभर शंभर रुपयाला बघा. नाईस. तर बायकांना नटण्यात थटण्याची खूप आवड असते, तर हे बघा, हे गंगावण पण बोलतात ह्याला, किंवा एक्सटेन्शन बोलतात किंवा पॅचेस बोलतात, तुम्ही काही बोलू शकता. ते सुद्धा यांच्याकडे बघायला मिळते. हे कसे आहेत दादा? ओके, तर हे दोनशे रुपयाला आहे. म्हणजे स्टार्टिंग रेंज I think दोनशे पासून आहे आणि खूप ऑप्शन्स आहेत त्याच्यामध्ये बघा, जसं तुम्हाला आवडेल तसं तुम्ही घेऊ शकता. नाईस, म्हणजे इथे खूप छान छान ऑप्शन आहेत. Shirt two fifty, size ओके, म्हणजे एम पासून डबल एक्सेल पर्यंत यांच्याकडे सायझेस आहेत. आणि कुठचंही घ्या, कोणता बी टू फिफ्टी आहे ना? ओके, तर कुठचा पण घ्या, तुम्हाला टू फिफ्टी आहे. त्याच्यामध्ये पॅटर्न आहेत आणि कलर पण आहेत, व्हायब्रंट आहेत, लाईट कलर आहेत, सगळे कलर आहेत. टू फिफ्टीला मिळून जाईल. आणि नियर बाय स्टेशन आहे शॉप मस्त. कसे आहेत? कुठचा पण ना? ओके, तर इथे तुम्हाला शंभर रुपयाला खूप सारे मस्त मस्त इयरिंगचे ऑप्शन आहेत. खूप खूप जास्त आहेत बघा, खूप मस्त झुमके आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला जर महाराष्ट्रीयन मध्ये हवे असेल तर महाराष्ट्रीयन मध्ये सुद्धा आहेत. कुठचाही ह्या पण.
हे तीनशे वाले, दोनशे वाले.
ओके, शंभरला दोन आहेत ना या? ओके, तर हे शंभरला तुम्हाला दोन दोन पीस आहेत. आणि हा सेट कसा असेल? तर हा सेट पण शंभर रुपये. त्याच्यामध्ये ऑक्साईड आहे आणि कॉपर दोन आहेत आणि हे कडे पण आहेत मस्त. कुठचंही घेतलं तरी हंड्रेडच आहे. ओके, तर हे मस्त मस्त आहेत बघा, इथे कडे ऑप्शन खूप आहेत. जर तुम्हाला फॅशनची आवड असेल तुम्ही हे घेऊ शकता. आणि ते कसे आहेत?
दोनशेला चार पीस आहे.
दोनशे. ह्याचा कलर वगैरे जाणार नाही ना?
नाही, डेली नाही वापरायचे, फंक्शनला चालून जात.
ओके. ओके, तर हे शंभरला चार, दोनशेला चार आहेत. हे घ्या. आणि हे हिरवेकडे कसे आहेत?
शंभर रुपये.
शंभर रुपये दोन आहेत, मस्त. आणि ह्या पॅकेजिंग वाल्या?
शंभर रुपये.
ओके, ह्या पण शंभर रुपये. आणि ह्या ग्रीन कलरच्या?
शंभरला.
ह्या पण शंभरला चार आहेत. वाव.
सहा पीस वाले पण येतात असे, सहा पीस.
ह्या कितीला असतील?
शंभर रुपये.
ओके, ह्या पण शंभरला. ह्या शंभरला सहा आहेत, त्या शंभरला चार होत्या.
असे ग्रीन मध्ये पण आहे.
ओके, आणि ह्या कशा आहेत?
तीनशे रुपये.
तीनशे रुपये. वा, तीनशेला सहा पीस.
सहा पीस वाले. हे पण कडे शंभर रुपये.
वाव, तर हे पण शंभरला, थोडे साऊथ इंडियन आहेत बघा, शंभरला दोन आहेत या. कसे ते? ओके, फुल आहे ना? ओके, तर हे टू हंड्रेडला तुम्हाला फुल कुर्तीज वगैरे मिळतील. आणि ह्याच्यामध्ये पॅटर्न, कलर, सायझेस सगळे अवेलेबल आहेत, त्याच्यामुळे काय इथे टेन्शन घ्यायची गरज नाहीये. हे कसे आहेत? साईज आहे डबल एक्सेल आहे.
डबल एक्सल दो सौ पचास का आएगा, एक्सल चाहिए
ओके, तर साईज डबल एक्सेल असेल तर टू फिफ्टीला तुम्हाला इथे मिळतील, बाकी तुम्हाला टू हंड्रेडला मिळतील.
थ्री फिफ्टी का.
थ्री फिफ्टी कौन सा भी?
कोई सा भी लो.
ओके, आणि साइजेस काय है?
साइज थर्टी टू थर्टी फोर तक मिल जाएगा आपको.
ओके, स्टार्टिंग ही थ्री फिफ्टी है ना?
हाँ, three fifty starting.
Okay, nice. तर इथे तुम्हाला लेडीज पॅन्ट्स बघायला मिळतील थ्री फिफ्टी. बॅगी भी रखते हो?
हाँ, बैगी है.
बॅगी और स्किनी दोनों है.
हाँ.
नाईस, म्हणजे थ्री फिफ्टीला तुम्ही घेऊ शकता. थ्री फिफ्टीला तुम्हाला इथे लेडीज पॅन्ट्स आहेत, या खूप मस्त आहेत. थ्री फिफ्टी बॅगी, स्किनी सगळं अवेलेबल आहे.
वन
कुठचं पण ना?
बॉक्समध्ये
आणि ते पाचशे कसे आहेत?
दोनशे, अडीचशे, तीनशे पन्नास.
ओके, याचा कलर वगैरे जाणार नाही ना?
चपला कुठच्या पण? तर या जुत्या तुम्हाला दोनशेला मिळतील. कुठच्याही दोनशेलाच आहे का?
दोनशे रुपये
ओके, तर दोनशे अडीचशे असं इथे प्राइस रेंज आहे. अं, तर ह्या सगळ्या ले लेडीज चप्पल्स आहे. आणि ही कशी आहे? वाव, मस्त आहे.
हीलवाली घेणार तीनशे रुपये.
ओके, हिल वाली घेतली तर तुम्हाला तीनशेला आणि बाकीच्या जर अदरवाईज घेतलं तर तुम्हाला दोनशे दोनशे अडीचशे तीनशे अशी प्राइस रेंज आहे.
मोजडी घेणार दोनशे आणि अडीचशे.
गाईज, फायनली विसावा हॉटेलची जी लेन होती ती आपली एक्सप्लोर करून झालेली आहे. तरी बऱ्यापैकी मी सगळं कव्हर करायचा प्रयत्न केलाय, पण झालं तर नाहीये, कारण की खूप शॉप आहेत आणि त्याच्यामुळे लेंदी व्हिडिओ होतं, तर ते लोक बोर होतात बघायला. त्याच्यामुळे आपण शॉर्ट आणि स्वीट व्हिडिओ करायचा प्रयत्न केलाय. आणि आजच्या ज्या व्हिडिओमध्ये स्टार्टिंग रेंज होती ती फक्त शंभर रुपये होती. आता ती शंभर रुपये काय असेल ते तुम्ही शोधा. अं, आणि मग मी स्टार्टिंग रेंज टाकणार आहे शंभर रुपये, तर तुम्ही जाऊन आता असं करणार की पाचशेची वस्तू असेल तर तुम्ही जाऊन शंभरला मागणार, तर तसं करू नका, बॅड मॅनर्स. कारण की मी स्टार्टिंग रेंज बोलतो तर ती स्टार्टिंगच्या वस्तूची स्टार्टिंग रेंज असते, म्हणजे ती कुठलीही असू शकते. छोटंसं नथ असेल किंवा छोटंसं कानातलं असेल ते तुम्हाला शंभरला मिळेल. आणि तुम्ही जर तिथे जाऊन बोलाल की नाही नाही हीच वस्तू शंभरला, तर ते चुकीचं आहे. तर फायनली व्हिडिओ कंप्लीट झाला आहे. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि करण the explorer या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब सुद्धा करा. बेल आयकॉनला क्लिक करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून अशाच नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत राहील. सगळी लोक बघतायत, मला काहीच फरक पडत नाही, कारण की मी माझं काम करतोय. तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदी राहा. Bye guys.